इथे उपस्थित आहेत आणि सर्वांच्या साक्षीने आपल्या हा भूमिपूजनाचा कार्यक्रम इथं संपन्न होत आहे. या पवित्र कार्याचे आपण सर्व साक्षीदार आहोत आणि साक्षीदारच नाही तर हा पवित्र ठिकाणी हा जो प्रोजेक्ट निर्माण करण्याची योजना आहे त्या योजनेमध्ये आपण सर्वांनी हातभार लावावा, आपला योगदान त्या ठिकाणी द्यावा. धम्मदान दिल्याशिवाय, योगदान दिल्याशिवाय कोणत्याही चांगल्या स्थळाची निर्मिती होऊ शकत नाही. आणि आपल्या धम्मामध्ये सांगितलं आहे की सर्वात श्रेष्ठ जर कोणतं दान असेल तर तो धम्मदान आहे. आणि तो धम्मदान आपण आपल्या असलेल्या ऐपतीप्रमाणे, आपण आपल्या असलेल्या मिळकतीच्या स्वरूपात सतत देत राहिलं पाहिजे, सातत्यपूर्ण आपण देत असलं पाहिजे. आणि जर आपण हे दान दिलं तर चांगल्या कार्याची आपण अपेक्षा ठेवू शकतो.
बाल्टीमध्ये
कारण धम्मदानाशिवाय कोणतंही कार्य आज समोर जाऊ शकत नाही.
भाऊ आणणार कोणाकडनं एकटं जाणं
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला असे दान
ते थालीमध्ये होते, थाली जायचं, ते थालीमध्ये आहेत, थालीमध्ये थालीमध्ये ते आहे, ते आहे.
प्रेरणा दिली आहे.
ते हे आहेत. हार असेल तो हार असेल भाऊ, पाय हार असेल तसं
धम्माच्या अंतर्गत त्यांनी धम्मदानाला प्रोत्साहन दिलं आहे. तथागतांनी तो मार्ग आपल्याला सर्वांना सांगितलेला
तोडून घ्या आता.
अभी रखो रखो, इसके बाद लगेगा.
आहे. आणि संविधानाच्या माध्यमातून
तो फुल कर दो ना उनको, फुल कर दो.
थालीमध्ये फुलं आहेत, ते थालीमध्ये.
बाबासाहेबांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिला.
काय म्हणतो सांग.
नाही, ते सांगते सांगते.
थालीत फुलं आहेत, मेणबत्त्या आहेत,
हे आपल्या जीवनात असलेले दोन प्रमुख असे दान आहेत.
आहेत आहेत.
आहे.
धम्माचा कार्य समोर नेण्याकरिता धम्मदान आणि राजकीय संघटन मजबूत करण्याकरिता मतदान, हे दोन दान करत
आणून राहिले, आणून राहिले. हो मा ते बी.
थोड़ा पीछे हो जाओ, पीछे हो जाओ, हाँ थोड़ा सा पीछे हो जाओ, चलो सब आएंगे.
असताना आपला विवेक आपण चालू ठेवला पाहिजे,
इधर आ जाओ, पीछे पीछे हो जाओ, आसे भी थोड़ा सा. सर आप इधर से आ जाओ.
विचार केला पाहिजे. सतत बाबासाहेब आपल्या डोळ्यासमोर दिसले पाहिजे की हा दान मी कुणाला करत आहे,
हाँ उनको दे दो, वो बाजू इधर आ जाओ.
हा दान मी कशा करता करत आहे, माझे दान हे योग्य ठिकाणी जात आहे का, बाबासाहेबांनी दिलेल्या मार्गानुसार मी हे दान करत आहे का. आणि जर मी कुठं चुकत असेल तर आपल्याला त्याच ठिकाणी तेव्हा सतर्क झालं पाहिजे, तेव्हा योग्य ठिकाणी योग्य दान आपण देऊ शकतो.
तिखात दे नितीन भाऊ.
आणि त्या दान पारमितेच्या मार्फत आपण जी अपेक्षा करतो की चांगली धम्मस्थळ निर्माण झाली पाहिजे,
फुल दे.
हार दो, हार.
धम्माचा अभ्यास जिथून मिळाला पाहिजे, ज्ञान आपल्याला मिळालं पाहिजे.